स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. चला तर मित्रांनो, पाहून घेऊया लाडक्या बहीण योजनेबाबत एक नवीनच अपडेट मिळालेले आहे. त्याआधी मित्रांनो, तुम्ही नवीनच माझ्या चॅनलवरती असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचली पाहिजे. मित्रांनो, लाडक्या बहिणींना पाचशे रुपये मिळणार ही अफवा आहे का सत्य ते आपण जाणून घेऊया. हे पहा मित्रांनो, शेतकरी सन्मान निधी एक योजना आहे, त्यानुसार ज्या महिलांना शेती असेल अशा महिलांना दोन हजार रुपये शासनाकडून दिले जातात. अशा बहिणींना पाचशे रुपये आता मिळणार आहेत असं सांगितलं जात आहे. याबाबत महायुती सरकारच्या नेत्यांनी आपल्याला काय माहिती दिली आहे ते आपण पाहून घेऊया.
या लाडक्या बहिणींची पैशात किंमत होऊ शकत नाही. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने ही योजना चालू केली. या योजनेचं, या पैशाचं मोल रकमेत या ठिकाणी होऊ शकत नाही. आणि जर काय असं असेल की संजय राऊत म्हणतात तसं की पाचशे रुपये केले का आणि पंधराशे रुपये केले का, या बाबतीत अधिकृत भूमिका राज्य सरकारनं अजून कुठलीही घेतलेली नाही.
त्या योजनेच्या ज्या जी आर मधल्या ज्या अटी होत्या त्या अटी कुठल्याही बदललेल्या नाही सरकारने. त्यामुळे त्या अटीच्या विरोधात जाऊन जर काही लोकांनी लाभ घेतला असेल, किंबहुना काही श्रीमंत घराच्या लोकांनी जी योजना गरीब महिलांसाठी आहे, जे अल्प उत्पन्न गटाच्या महिलांसाठी ज्या योजना होत्या त्या योजनेचा लाभ जर मोठ्या लोकांनी घेतला असेल तरी देखील सरकारने कुठल्याही लाडक्या बहिणीपासून वसुली केली.
तर मित्रांनो, पाचशे रुपये लाडक्या बहिणीला ज्यांच्या नावावर शेती असेल अशांना मिळतील म्हणून अजून तर कुठलीही भूमिका स्पष्ट झालेली नाही. पण मित्रांनो, एक तुम्हाला मी सांगू शकतो, ज्या वेळेस ही योजना सुरू झाली त्यावेळेस स्पष्टपणे सांगितलं होतं की ज्या महिलेच्या नावावर शेती असेल अशा महिलांना, बहिणींना पण ह्या योजनेचा लाभ दिला जाईल. आधी पाच एकरपर्यंत सूट दिली, त्यानंतर ती अट वगळण्यात आलेली आहे मित्रांनो. त्याच्यामुळं मित्रांनो काळजी करू नका, ज्या बी बहिणीच्या नावावर शेती असेल अशांना पंधराशे रुपये मिळतील. आणि मित्रांनो, आपल्याला मार्च महिन्यापर्यंत पैसे मिळालेले आहेत. आता एप्रिल महिन्याचे आणि एप्रिल महिना संपत आलेलाच आहे, पण मे महिना यामध्ये एक मेला महाराष्ट्र दिन साजरा केला जातो आणि कामगार दिन पण साजरा केला जातो मित्रांनो. त्याच अनुषंगाने त्यानुसार आपल्याला एक तारखेला म्हणजेच एप्रिल आणि मेचे असे पंधराशे पंधराशे तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो.
त्यामुळं मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळतील हे अजून तर स्पष्ट झालेलं नाही, पण येणाऱ्या काळामध्ये सरकार अवश्य दिलेला शब्द पाळन अशी अपेक्षा आहे सरकारकडून आणि तुम्हाला लवकरच याविषयी माहिती दिली जाईल. मित्रांनो, तुम्ही असंच आपल्या चॅनलवरती अपडेट राहा. दिलेली माहिती समजलीच असेल तर धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.